मैं बहुत लंबी चौड़ी बात नहीं कहूँगा आपसे। जो ओबीसी का आरक्षण है महाराष्ट्र में 19% है। हम 19% से हम 4% अलग चाहते हैं। हम जो हमारा नाभिक समाज है, धोबी है, बढ़ई है, सुतार है, लोहार है, कुंभार है, इनके लिए हम 4% आरक्षण जो है शिक्षा में, नौकरी में हम तरफ चाहते हैं। और आगे चल के हमें स्थानिक स्वराज्य संस्था में भी आगे जब विमुक्त और विमुक्त का अलग होगा सबका, तो हमारा भी इसके साथ अलग आरक्षण चाहिए। तो यही बात हम मराठा के बारे में बोल रहे थे कि मराठा तुम भी एक ही है, वो उनको अलग दे दो। लेकिन हमारे जो नेता है, क्या नाम उनका, भुजबल साहब, उनको कोई अभ्यास नहीं है, न उनको स्टडी है, न उनको आरक्षण समझता है। पैसे के बलबूते पर समाज को बुला लेना और अपनी नेतागिरी चमका देना, मैं ओबीसी का नेता हूँ बोलने का। कभी उसने 40 साल में, वो 35 साल अपने सार्वजनिक जीवन में मैंने देखा उनको मंत्री है, कैबिनेट मंत्री है, उप मुख्यमंत्री थे, कभी उनको 12 बलुतेदार कौन है ये मालूम नहीं है, और कभी भटके विमुक्त क्या है मालूम नहीं है। उनको एक ही मालूम है, वो है मालिक। अब वो निकले हैं माधव, माधव म्हणजे माधव, माधव म्हणजे माधव धनगरी और धनगर बंजारी, और उसको क्या क्या जोड़ रहे और राव, राव मीन्स।
माळी, धनगर, बंजारी, राव. इथं एक आंदोलन आपलं सुरू केलेलं आहे आणि ह्या आंदोलनाला मराठा समाजाचा एक घटक म्हणून, मराठा समाजातला एक आंदोलक म्हणून, आरक्षणाचा एक अभ्यासक म्हणून आम्ही इथं उपस्थित आहोत. सन्माननीय हरिभाऊ राठोड साहेबांनी एक फॉर्म्युला महाराष्ट्राच्या समोर विचारासाठी ठेवलेला आहे. त्या फॉर्म्युलावरती खऱ्या अर्थानं ओबीसी असतील, मराठा असतील, ह्या दोन्ही समाजातील नेत्यांनी आपले एक विचार केला पाहिजे आणि याच्यातून तोडगा कसा काढता येईल याच्यावर आपण कुठेतरी बसलं पाहिजे. आणि यासाठी आम्ही YB Chavan सेंटरला एकदा ओबीसी आणि मराठा ऐक्य परिषद घेतली होती. त्याच्यानंतरही आम्ही महाराष्ट्रात पुसदला हरिभाऊंच्या इकडं जरांगे पाटील आणि ह्या असा एक करायचा आम्ही प्रयत्न केला होता, पण ना जरांगे पाटलांना त्या वेळेस महत्त्व कळालं ना ओबीसीच्या नेत्यांना कळालं. पण जर खऱ्याच अर्थानं महाराष्ट्राच्या समाज मनाला आपल्याला एक चांगला आकार द्यायचा असेल, आपल्याला सगळे समाज एकत्र ठेवायचे असतील तर याच्यावर तोडगा काढणं गरजेचं आहे. आणि म्हणून 12 बलुतेदारांना त्यांची जी काय मागणी आहे, आमचा आम्हाला वेगळं सब कॅटेगरायझेशन करून आरक्षण द्या, ते आरक्षण दिलं पाहिजे, ह्या भूमिकेत सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही आहोत, त्यात काहीही शंका नाही. पण जे काही त्या 19 मधनं खाली 12 बलुतेदाराला दिलं जाईल आणि उरलेल्या जे आरक्षण आहे ते समाज म्हणजे माळी असतील, त्या तेली असतील, तो सोनार असतील, मग कुणबी असतील, लेवा पाटील असतील, लेवा पाटीदार असतील आणि ह्या सगळ्यांमधला आरक्षणामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समावेश करावा आणि ह्या समाजाचे सगळ्यांचा सगळा व्यवहार आणि एक.